नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. आज जो मी हा व्हिडिओ करत आहे त्या पाठीमागं एक घडलेली घटना आणि त्याला अनुसरून हा मी व्हिडिओ केलेला आहे. माझ्या सत्संगानिमित्त किंवा श्रीपाद वल्लभांच्या प्रचारानिमित्त मी जेव्हा बाहेरगावी जातो आणि पिठापूरला मी जेव्हा बऱ्याच वेळेला असतो तेव्हा माझ्याकडं जी लोकं भेटायला येतात त्यातली अठ्ठ्याण्णव टक्के माणसं ही रडणारी असतात. काहीतरी काढणं कारण सांगतात, रडत बसतात, काहीतरी उचापत्या करतात, रडत बसतात. मला वाटलं की ह्या जगामध्ये हसणारी माणसं आहेत का नाही, असा मी श्रीपादांना प्रश्न केल्यानंतर भाविकांनासुद्धा किंवा हा व्हिडिओ जे ऐकतात त्यांना आश्चर्य वाटेल. माझ्या शेजारी जे सद्गृहस्थ बसलेत, माझे गुरुवर्य म्हणायला हरकत नाही, कारण आपल्यापेक्षा मोठे, आज चौऱ्याऐंशी वय आहे त्यांचं, श्री सुरेश कुलकर्णी, राहणार सोलापूर, मत्स्य व्यवसाय अधिकारी होते. योगायोगाने मी त्यांच्याकडे गेलो आणि पूर्वीसुद्धा जात होतो. जय श्रीराम म्हणजे सुरेश काका कुलकर्णी हे सोलापुरात ठरलेलं आहे. कधीही जा, मी आत्तापर्यंत त्यांच्याकडे शंभर वेळा जाऊन आलो असेल. कायम हसणं आणि हसण्यामुळं होणारे फायदे, कसं हसायचं आणि आपल्या जीवनामध्ये आपण हसून आपल्या कुटुंबाला किंवा आपल्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना सुख शांती समाधान आनंद कसा मिळेल हा ते प्रयत्न करतात. मला अनुभव आला म्हणून माझ्या डोक्यात आलं की आपण ते का हसतात, हसल्यानंतर फायदे काय आणि हसण्यासाठी काही करावं लागत नाही. तुमचं मन जर प्रसन्न प्रसन्न असेल तर तुम्ही सतत हसू शकता. तुमच्या मनात जर काही फालतू अपेक्षा असतील, उचापत्या करायच्या असतील तर त्या विचारामध्ये असल्यामुळं आपल्या हातून हसणं होत नाही. हसण्याचे फायदे तोटे तर आपण अनेक वेळा पाहतो, पण त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये अनेक वर्ष सातत्य ठेवलं आहे की ते हसणं. त्यामुळं मलाही वाटलं की हा जो प्रसंग आहे तो आपण आपल्या स्वामी भक्तांपर्यंत पोचवावा. तर नाव श्री सुरेश कुलकर्णी, वय चौऱ्याऐंशी, आणि यांचं वैशिष्ट्य असं सांगतो की यांना जे पेसमेकर आहे तो एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पहिला पेसमेकर बसवला, त्याच्यानंतर बारा वर्षांनी नव्याण्णव साली बसवला, त्याच्यानंतर वीसशे अकराला तिसरा बसवला आणि त्याच्यानंतर साधारण तेवीस साली म्हणजे दीड वर्षापूर्वी चौथा पेसमेकर बसवायचा होता, परंतु तो आजपर्यंत बसवला नाही, कारण डॉक्टर म्हटले अजून चालू आहे व्यवस्थित, ठीक असो. आणि वैशिष्ट्य म्हणजे हे पेसमेकर, त्याबद्दल ते दोन शब्द सांगतीलच, पण त्याहीपेक्षा की त्यांनी मला सांगितलं की वीसशे अठरा साली त्यांना मोतीबिंदू झाला म्हणून ते डॉक्टरकडे गेले, ऑपरेशनची तारीख ठरली, दवाखान्यात गेले आणि त्या डॉक्टरच्या बिलाबाबत थोडा जे पे आता एक सध्या आहे तो एक शब्द वापरतात, कॅशलेस अमुक तमुक, तेव्हा ते म्हटले सध्या काही नाही, नंतर बघू.
वीसशे अठरा नंतर आज वीसशे चोवीस पंचवीस चालू आहे. आता परत जेव्हा ते मध्यंतरी डॉक्टरकडे गेले तेव्हा डॉक्टर म्हटले काही तुम्हाला मोतीबिंदू वगैरे काही नाही. ह्या ज्या चांगल्या चांगल्या गोष्टी घडत गेल्या आणि त्यांच्या हातून जे घडलं ते का घडलं, तर त्यांनी मला सांगितलं की आत्तापर्यंत त्यांनी गजानन विजय हा जो गजानन महाराजांचा ग्रंथ आहे सोळा वेळा हस्तलिखित केलेला आहे आणि तीनशे पन्नासावं पारायण पूर्ण झालं आणि आता तीनशे एकावन्नावं पारायण चालू आहे. गुरुचरित्र संपूर्ण एकदा स्वहस्ते त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणून गुरुचरित्र सांगितलंय, गुरुकृपा होय ज्यासी दैन्य दिसे कैसे त्यासी, समस्त देव त्याचे वशी कळी काळासी जिंके नर. म्हणून मला त्यांना भेटल्यानंतर मला ही ओवी आठवली आणि खरोखरच त्यांच्यावर गुरुकृपा झालेली आहे. सर्व देव त्यांच्या जवळ आहेत आणि त्यांनी काळाला जिंकला असे म्हणायला हरकत नाही. कारण मी साठ सत्तरची जेव्हा माझ्या संपर्कात येतात माणसं तेव्हा सगळे रडणारेच येतात. आज चौऱ्याऐंशी वय, ज्यावेळी सुरुवातीला मी त्यांना चाळीस वर्षापूर्वी पाहिलं तेच हसणं, तेच बोलणं, तोच उपदेश, तीच प्रसन्नता आजही मला जाणवती. तर म्हटलं मी सांगतोच आहे, माझ्या व्हिडिओतून मी अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी सांगतो, त्यांना पाहावं म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती प्रसन्न व्यक्तिमत्व आहे आणि ते जे सांगतील ते ऐकून घ्यावं, ऐकावं नाही हा नंतरचा प्रश्न, आणि ऐकून घेऊन आपल्या जीवनाला चांगली दिशा मिळेल, आपल्या जीवनाची उर्वरित आयुष्याची दशा होऊ नये म्हणून त्यांनी दोन गोष्टी सांगाव्या असं मी सुरेश काका कुलकर्णी सांगतो. नमस्कार. आपल्या जीवनाचं थोडं रहस्य आम्हाला सांगितलं तर बरं होईल.
जय श्रीराम. जय श्रीराम. याच्यामध्ये सर्व सामावलेलं आहे. आता विश्लेषण करतो, हे मानव आहे आणि मानवी विश्लेषण असं आहे की आनंद हा परमेश्वराने आपल्याला जन्मता दिला आहे. गालाला करंगळी लावून आजी रडायला शिकवते, रडत रडत जन्माला येतो, हसायला शिकवते. मग हसायला आजीने शिकवलं जन्मभर विसरवतो का? जे आपल्याला नाही ते बाहेरनं मिळालं आहे त्याचा वापर करणे म्हणजे जीवनभर हसत राहणे. प्रसंग कसाही येवो त्याचा अर्थ एकच की आपल्याला परमेश्वराने जिवंत ठेवलेलं आहे ते हसण्यासाठी. रडायला गेलं तर आयुष्य कमी पडेल, इतकं रडण्यासारखी कारणं आहेत, पण वापरायचं जरूर नाही. प्रश्न असा आला की सरकारी नोकरीमध्ये पस्तीस वर्ष असल्यामुळे अनेक ठिकाणी बदल्या झाल्या. मग आता बदली झाली म्हणली की त्रास आला की हो, मग त्याला त्रास मानायचा का? बरं, त्रास मानून सांगायचं कुणाला? त्यापेक्षा आपण त्याच्यातनं मार्ग काढू आणि आपण मार्ग काढतच जीवन जगत असतो. मग जीवन जगत असताना, मार्ग काढून जगत असताना रडत जगण्याचा पॉईंट काय, म्हणून एक विषय डोक्यात होता. आता ह्या सगळ्या विषयाला परमेश्वरी कृपा फार वेगवेगळ्या प्रकारे भेटते, समोर येते आपल्या. काहीही कारण नसताना अतिशय उत्तम तब्येतीमध्ये अचानक चक्कर येऊन पडलो. कारण काय, तर मानेला काहीतरी, मानेतली शीर आखडली आहे, तिथून रक्तप्रवाह मेंदूला होत नाही म्हणून पट्टा लावून फिरलो, तरी चक्कर येतेच आहे. दुसऱ्यांदा मोटरसायकलवरनं पडलो, तिसऱ्यांदा दात घासताना पडलो. आणि काम समुद्रातलं, बोटीवर जाणे, समुद्राच्या पाण्यात जर पडलं तर कोण वाचवणार आपल्याला, अशा सगळ्या धोकादायक परिस्थितीमध्ये फिरत होतो. काही जमत नाही म्हटल्यानंतर एका ठिकाणी सांगितलं जे जेला ॲडमिट व्हा. मग जे जे हॉस्पिटलमध्ये मुंबईला असल्यामुळे मी ॲडमिट झालो. अचानक तपासण्या करताना चक्कर येऊन पडलो. पडलो तो डॉक्टरांच्या समोर पडल्यामुळे डॉक्टरांनी छातीवर बसवून कार्डियक मसाज देऊन मला रिवाईव्ह केला. रिवाईव्ह केलं, मी उठून बसल्यावर परत चक्कर येते तर डॉक्टरला म्हणलं सर अजून गिडीनेस आहे म्हणून. मग त्याने परत ॲट्रोपिन टोचलं हातामध्ये आणि मला I C C यूमध्ये ॲडमिट केलं. सगळ्या दवा जे जे हॉस्पिटलमध्ये एवढं तगडा माणूस, चांगला फिरणारा, हसणारा, खेळणारा, ह्याला काय झालं म्हणून सगळेजण मला बघायला यायचे. मला म्हण दारू पितो का नाही, सिगरेट ओढतो का नाही, तंबाखू खातो का नाही, मग कसं झालं? आम्हाला शोधा, मला कशाला विचारताय, मला काय झालेलं नाही. पण असं कसं होतं तुम्हाला? मग असं काहीतरी करत करत त्यांची चर्चा झाली आणि म्हणाली एक मशीन बसवतो तुम्हाला. म्हणलं मशीन का बसवतं, कारण सांगा ना. तर हृदयाचे चार कप्पे आहेत, त्यातले वरचे दोन आहेत ते ऑरिकल आणि खालचे दोन आहेत ते व्हेंट्रिकल. हे व्हेंट्रिकल ब्लॉक होत आहे, ऑरिकल पंपिंग करत आहे, पण तेवढ्या पंपिंगमुळे ब्रेनपर्यंत रक्तपुरवठा होत नाही, त्यामुळे चक्कर येते. मग व्हेंट्रिकल ओपन करण्यासाठी काय करावं, तर एक डिव्हाइस आहे म्हणाले, त्याचं नाव पेसमेकर. मग आता डॉक्टरांनी म्हणलं ना आपला काही इलाज नसतो, आपण झोपलेलो आहे, हां बसवा काय बसवायचं ते. मग ते ठरलं बसवायचं. बसवताना त्यांनी इथे खिशाच्या वरती कट घेतला डाव्या बाजूला, दोन ते अडीच इंच कट घेऊन खिसासारखं तयार केला आत, आणि त्याच्यामध्ये घड्याळा एवढं पेसमेकर आत बसवला आणि त्याचे वायर हृदयात बसवली, ती व्हेंट्रिकलमध्ये झाली. मग मी म्हणाल डॉक्टरला की तुम्ही जे बसवताय ते मला मॉनिटरवर दाखवा, मला डोळे बंद करून बघायचं नाही. ते म्हणाले तुम्हाला सहन होईल का? म्हणजे तुम्ही तो लावा तरी म्हणलं, मग सहन होतं की नाही ते नंतर बघू. मग त्यांनी बसवलं. बसवल्यानंतर पेसिंग जे ॲडजस्टमेंट आहे त्या घड्याळाला प्लस मायनस किती ठेवायचं हे जे आहे ते तुमच्या जीवनाचं रहस्य आहे. हे मला कसं माहिती, तर मी कार्डियाक लाईफचे सगळे पुस्तकं कनेक्ट डे कनेक्ट डिसेक्शन व्हॉल्यूम कनिंगहॅमचा हे सगळं वाचून मी माझी तयारी केली होती. तर ज्या वेळेला आपण पळत राहतो, धावतो, त्यावेळेला आपलं हृदय असं चालतं. मग असं हृदय चालत असेल आणि पेसमेकर बसवलं तर चालत नाही हृदय. म्हणून पेसिंग एका ठराविक पॉईंटला ठेवावं लागतं. ते ठेवल्यावर मी डॉक्टरचा हात धरायला म्हणलं, थांबा, हे बरोबर आहे, आता कमी करा म्हणलं. पेसिंग कमी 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 करत आणलं तरी मेंदूमध्ये असं झुमझुम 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 चालू होतं. म्हणलं सर या ह्याच्यात मला झोप येणार नाही, मग काय करायला पाहिजे? अजून कमी करा, अजून कमी करा, अजून कमी करा. एका पॉ पॉईंटला मला ठीक वाटलं, मी म्हणलं sir this is the right point. मग त्यांनी तिथे थांबवला. थांबवल्यावर आता हे ट्रायल एररच असतात सगळ्या, पण ते आपण डोळे झाकून बसलो तर काय ते बसवतील त्याच्याप्रमाणे वागावं लागेल. आणि हार्ट आपलं ऐकत नाही, हार्टप्रमाणे आपल्याला ऐकावं लागतं. त्यामुळे मी व्यवस्थित बाहेर पडलो. पेसमेकर पंधरा दिवस झाले, वीस दिवस झाले, एक महिना झाला. डिस्चार्ज द्यायच्या दिवशी एक प्रॉब्लेम होऊन बसला की माझं हार्ट चालू झालं आणि पेसमेकर सायलेंट राहिला. ते कॉम्प्युटर असल्यामुळे तो सायलेंट राहतो किंवा हार्ट बंद पडलं तर तो ऑपरेट होतो. त्यामुळे ते डॉक्टर म्हणाले की आम्हाला जजमेंट घेता येत नाही, एक महिन्यानंतर आपण चेक करू. एक महिन्यानंतर परत चेकिंग गेलो, पेसमेकर नॉर्मल चालला. ते डॉक्टरला समाधान, आमचा हार्ट चालल्याचं त्यांना समाधान नाही, त्यांनी बसवलं मशीन चालण्याचं त्यांना समाधान. ओके. मग ते तो बस तो प्रसंग होता एकोणीसशे सत्त्याऐंशीचा. ते बारा वर्ष लाईफ आहे म्हणाले, त्याची बॅटरी बारा वर्ष टिकते. त्या आतमध्ये सगळं बंद होतं. पहिल्यांदा मला तिथे काहीतरी बसवलं आहे, फॉरेन बॉडी आतमध्ये आहे म्हणून ती बाहेर येऊन बस्ट होईल बस्ट होईल अशी एक माझी कल्पना होत होती. तुम्ही थोड्या दिवसांनी विचार केला की ह्या कल्पनेत कशाला जगायचं, हाय ना ते बसला आत बसू दे, त्याला काय आपण डोक्यात घेऊन ये चला. मग तिथून सुरू झालं माझं नवीन आयुष्य. मग म्हटलं आता आपण ह्या आयुष्याला रिबाउंड करायला पाहिजे. कोणाचं ऐकायचं नाही, आपलं स्वतःचं डोकं वापरायचं. स्वतःच्या शरीराला काय होतं ते आपण शोधून काढायचं, त्याच्यावर उपाययोजना आपण करायची. संपूर्ण मेडिसिनवर अवलंबून राहायचं नाही, कारण प्रत्येक मेडिसिनला साईड इफेक्ट आहे. मग साईड इफेक्ट फेस करण्यापेक्षा मला काय होतं मी शोधतो. वात पित्त कफ या तीनच प्रकारामध्ये आपल्याला काहीतरी होत असतं. एक तर विशेष आपल्या जिभेवर ताबा नसल्यामुळे पोट बिघडणे हा आपला परमसिद्ध हक्क आहे. पोट बिघडायलाच पाहिजे रोज आपलं. मग वज्रासनावर बसा जेवल्यावर, वज्रासनावर जेवल्यावर बसल्यावर वीस मिनटं, मी वीस मिनटं बसतो, वीस मिनटं बसल्यावर तुम्हाला अपचन होत नाही. अपचन होत नाही मग रोग होत नाही. <laughs> रोग नाही झालं की दुखत नाही, मग दुखत नाही तर मग रडायचं कशाला.
अशा पद्धतीने जीवन प्रसंग अवलंबून अवलंबून उजाडले. बारा वर्षानंतर एक एक एकोणीसशे नव्याण्णव एकोणीसशे नव्याण्णव मी असं काम करत बसलो होतो. अचानक मला चक्कर आली आणि ही चक्कर जी येते ती नॉर्मल चक्करपेक्षा वेगळी असं मला जाणवलं. मी ताबडतोब माझ्याकडे त्यावेळेला मोबाईल होते, फोन केला डॉक्टरना की सर म्हणाल मी सोलापूरला आहे, सोलापूरहून पुण्याला यायचं असेल तर ओव्हरनाईट येऊ का उद्या सकाळी इथून निघून उद्या दुपारपर्यंत येऊ? तर ते म्हणले आत्ता ताबडतोब निघा, सकाळी नऊच्या आत तुम्ही इथं पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही नऊ वाजता गेलो, पोचलो. दुसरा पेसमेकर बसवला. दुसरा पेसमेकर बसवल्यानंतर तो बारा वर्ष चालला. मग तिसरा पेकर पेसमेकर दोन हजार अकरा, म्हणजे दोन हजार एक एकोणीसशे नव्याण्णवचा दुसरा पेसमेकर हा स्वतः मी डिटेक्ट केला बसवावा लागेल म्हणून. दोन हजार अकराला ती प्रॅक्टिस झालेली होती मला, त्याप्रमाणे दोन हजार अकराला व्यवस्थित मी हॉस्पिटलला गेलो, तिसरा पेसमेकर बसवला. चौथ्या पेसमेकरपर्यंत मी नॉर्मल जगत आहे. आणि आता तिसरा बसवल्यानंतर आज दोन हजार पंचवीस काहीही तब्येतीचा त्रास नाही. आणि किरकोळ जर झाला तर आपले आपण त्याच्यावर मार्ग काढायचा. ह्या सगळ्या गोष्टीला एक काहीतरी दैविक पाठबळ एक लागतं, परमेश्वराची कृपा एक आवश्यक आहे. ती प्रत्येकाकडे असते पण आपल्याला ती ओळखता येत नाही. मग मला एक साधारणपणे अठरा दोन हजार सतरा साली मला एक गुरु भेटले. ते म्हणाले गजानन विजय वाचा, it will avoid your hospitalization. मी तर म्हणलं मला पेसमेकर म्हणजे हॉस्पिटलला माझी बांधिलकी आहे, मला अवॉइड कसं करता येईल? ते म्हणाले ते करून वाचून तरी बघा. मग पहिला एक अध्याय वाचला, मग नंतर दोन अध्याय, मग दररोज तीन अध्याय सुरू केले. पहिलं पारायण झालं, दुसरं झालं, तिसरं झालं. आता दोन हजार एक तीन हजार तीनशे एक्कावन्न पारायणं पूर्ण झालेली आहे आज सध्या. आणि दररोज तीन अध्याय वाचणं चालू आहे. त्याचबरोबर एकदा मध्ये सहळ लहर आली की आपण लिहायला का नको हे, मग लिखाण चालू केलं. प प सोळा हस्तलिखित लिहिलीत. हे सगळं कसं झालं? नववा हस्तलिखित लिहित असताना समोर वहीवर समोर वहीच्या पानावर गजानन महाराज दिसले, फोटो दिसला आणि थांब म्हणून आवाज आला. थांब म्हणल्यावर पेन हातातलं सोडून दिलं. आता दुसरे काय ऑर्डर येते म्हणून वाट बघतो तर मागून आवाज आला, गुरुचरित्र. मग ते ते लिहि लिहित असलेलं हस्तलिखित तसंच बाजूला ठेवलं आणि गुरुचरित्र लिहायला गेलं. गुरुचरित्र तीनशे पासष्ट दिवस बरोबर लागले.
एक वर्षात गुरुचरित्र लिहून झालं. पुन्हा ते नववं राहिलेलं अर्धवट पार हस्तलिखित होतं ते पूर्ण केलं आणि आता सोळा सोळा हस्तलिखित मी दिली आहे. म्हणजे गुरुचं पाठबळ अशा रीतीने मला मिळालं. देणं नाही, घेणं नाही, काही नाही. परमेश्वरी कृपा कायम असावी, प्रत्येकावर असते, अशी माझी धारणा पक्की होत गेली.
नमस्कार. आत्ता काकांनी सांगितलंय तर आपल्या जीवनामध्ये आपण सेवा करायलाच पाहिजे, पण आपण दिशाहीन करतो, दृढ भक्ती दृढ श्रद्धा ठेवत नाही. जे आता सिनियर सिटीजन आहेत त्यांनी आनंदाने जगावं. या काकांकडे पाहिल्यानंतर चौऱ्याऐंशी वर्षे वर्षाचे काका आपल्याला त्यांच्या स्वानुभव सांगतायत, तर आपण चांगलं जीवन जगू. तुमच्यामुळे तुम्ही आनंदात राहताल, तुम्ही ज्या कुटुंबात राहतात त्यांनाही आनंद होईल आणि शेवटी एक ना एक दिवस आपल्याला जायचं आहेच, तर आनंदाने जायला पाहिजे. तुम्ही हसत राहा, बोलत राहा, लोकांकडे जात जा, लोकांना बोलवत जात जा. ह्या सगळ्या गोष्टी आपण केल्या तर रडत बसणाऱ्याच्या जाहिरातीला गिराईक मिळत नाही. तुम्ही कोणाकडे जाऊ, किती रडा, एक दोनदा लोकं तुम्हाला मदत करतात, नंतर तुम्हालाच नावं ठेवतात. हसत राहा आणि हसता हसता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही आनंद तयार करा. कारण पोहण्यासाठी पाणी लागतं, ते पाण्याची तयारी आपण करायला पाहिजे. तसं जीवन जगताना आनंद पाहिजे. आनंद घ्या, आनंद द्या. आपण सर्वजण आनंदाने जगू. नमस्कार.